त्याप्रमाणे गंगेची अनुज्ञा घेऊन महाराज किनारी येण्याकरिता ब्रह्मावर्ताहून निघाले. महाराज नर्मदातीर्य नेमावर येथे येऊन पोंचले व नर्मदामातेची नमस्कारपूर्वक प्रार्थना केली की माझ्या थोड्या अपराधाबद्दल केवढी ही कडक शिक्षा केली. माझ्याशिवाय तुझे महत्त्व वाढविणारा दुसरा कोणी नाही काय? अशी प्रार्थना करून तिथे मुक्काम केला. तीन दिवसांत नर्मदामातेच्या स्नानाने तो विस्फोटक रोग बरा झाला. त्यावेळी नर्मदालहरी म्हणून नर्मदेची स्तुती केली. नेमावर हे नर्मदेचे नाभी नाभिस्थान असून तेथे सिद्धेश्वर म्हणून प्रसिद्ध देवस्थान आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज चातुर्मास उज्जैनी. संन्याशांनी तीर्थक्षेत्राचा अपवाद वगळता कोणत्याही एका ठिकाणी तीन दिवसापेक्षा अधिक काळ राहू नये, अग्नीला स्पर्श करू नये, फक्त तीन किंवा पाच घरी भिक्षान्नच घ्यावे, धातूला किंवा पैशाला स्पर्श करू नये, पोहून नदी तरून जाऊ नये इत्यादी संन्यास धर्माचे सर्व नियम श्री स्वामी महाराज काटेकोरपणे पाळू लागले. दंडग्रहण केल्यानंतर श्रीदेवांनी त्यांना अशी आज्ञा केली होती की लोक वर्णाश्रमधर्मापासून ढळत आहेत, तरी त्यांना उपदेश करून वर्णाश्रमावरील त्यांची निष्ठा बळकट करावी. लोकांमध्ये धर्माचा लोप होऊ पाहत आहे, तेव्हा भरतखंडात सर्वत्र पायीच संचार करून सर्व लोकांना उपदेश करून जनमानसात धर्माची प्रतिष्ठापना करावी. श्रीदेवांच्या या आज्ञेप्रमाणे वागण्यास श्री स्वामी महाराजांनी तात्काळ सुरुवात केली. संन्याशांचा चातुर्मास आषाढ शुद्ध पंधरा ते भाद्रपद शुद्ध पंधरा असा दोन महिन्यांचा असतो. या दोन महिन्यात त्यांनी नदीकिनारी तीर्थक्षेत्रात एकाच ठिकाणी वास्तव्य करावे असा संकेत आहे. संन्यास दीक्षा घेतलेल्या वर्षापासून संन्याशांच्या चातुर्मासांना सुरुवात होते. संन्याशाचे वय त्याचे किती चातुर्मास झाले यावर मोजतात. श्री स्वामी महाराजांनी आपल्या श्रीसद्गुरूंच्या संगतीमध्ये काही दिवस उज्जैनीमध्ये मुक्काम केला. आषाढ पौर्णिमा जवळ येत होती. श्री स्वामी महाराजांनी आपला पहिला चातुर्मास उज्जैनीलाच करावा असा श्री स्वामी नारायणानंद सरस्वती स्वामी महाराजांनी आग्रह धरला. त्यांच्या आग्रहास्तव आपला पहिला चातुर्मास उज्जैनीलाच करावयाचा असे श्री स्वामी महाराजांनी ठरविले. त्यामुळे शके अठराशे तेरा अर्थात इ स पूर्णांक एक हजार आठशे एक्क्याण्णव दशसहस्रांशचा त्यांचा पहिला चातुर्मास श्री क्षेत्र उज्जैनी येथेच झाला. श्री स्वामी महाराजांचे वक्तृत्व अमोघ होते. त्यांच्यापाशी प्रकांड विद्वत्ता होती आणि विषय प्रतिपादनाची शैली अशी होती की ऐकणारा त्यांच्या वक्तृत्वाच्या प्रवाहात वाहून जात असे. प्रतिपादन केलेल्या विषयावर मागाहून कोणी शंका काढून त्याचे समाधान करावे लागले असा प्रसंग येत नसे. विषयाची हाताळणी अगदी सांगोपांग होत असे. का होणार नाही? श्री दत्तप्रभूंच्या कृपेने श्री स्वामी महाराजांच्या जिभेवर सरस्वती वास करीत होती. हळूहळू त्यांच्या कीर्तीचा सौरभ सगळीकडे पसरू लागला. प्रत्येक दिवशी पुराणाला गर्दी वाढतच होती. शास्त्र शिकणाऱ्यांचीही संख्या वाढू लागली. श्री स्वामी महाराज ज्याप्रमाणे पुराण सांगत त्याप्रमाणे प्रवचनही करीत असत. उज्जैनीमध्येही श्री स्वामी महाराज मराठीमधूनच निरूपण करीत.
कारण त्यावेळी तेथे मराठी जाणणारी मंडळी पुष्कळ होती. वेळप्रसंगी ते विद्वान श्रोत्यांसमोर अस्खलित संस्कृतमध्येही बोलत असत. श्री स्वामी महाराजांचे संस्कृत भाषेवरील प्रभुत्व पाहून विद्वान शास्त्री मंडळी आश्चर्यचकित होत. पुढील भागात.
लाईक करा, सबस्क्राईब करा.